गंगणे बापू माझं नाव, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. आंबेजोगाईतील व्यापारी मंडळ यांनी शामराव मुळे यांच्या आडत दुकानी बैठक घेऊन मराठा समाजाला मुंबईला जे अन्नधान्य, स्वयंपाक जे पुरवायचे त्याकरता इथं बैठक झाली आहे. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलंय की स्वयंपाक जे जे काही इथून देता येईल ते अंबाजोगाई मुंबईला पोहोचती करण्याची व्यवस्था हे आंबेजोगाईतील व्यापाऱ्यांनी केलेली आहे. तरी ज्याला ह्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे ते शामराव मुळे यांच्या आडत दुकानी आपल्याला जे जे घडतंय, जे जे नाही घडत ते पद्धतीनं मुळे पाटलाच्या आडत दुकानी आणून जमा करावे. मराठा बांधवाचं जे आंदोलन चालू आहे मुंबईला, ते फडणीसमुळं चालू आहे. फडणीस हा बायकाचे चाळे करतो. मराठा समाजाचं जेवण बंद, चहा पाणी बंद, पाणी बंद, हे फडणीसला अतिरिक्त जागा आल्यामुळं त्याला मगरुरी आलेली आहे. तर हे चुकीचं आहे.
येथून सकल मराठा अंबाजोगाई पूर्ण समाजातर्फे <clears throat> Maratha बांधवाची जी मुंबईला कोंडी होत आहे खाण्याच्या बद्दल हे असेल गैरसोय, तरी ज्या ज्या मराठा बांधवांना जी मदत करायची असेल, अन्न पुरवठा असेल, बिस्किट, चहासाठी पाणी पत्ती वगैरे, ते तुम्ही सर्वजण आणून मुळे पाटील यांच्या आडत दुकानी जमा करावे. ही रसद आज ठीक 4 वाजता अंबाजोगाई येथून उद्या मुंबईला पहाटेपर्यंत आपल्या मराठा बांधवापाशी सर्वांपाशी पोहोचती भेटेल. धन्यवाद.
आज अंबेजोगाई येथील सर्व मोंढ्यातील व्यापारी तसेच सकल मराठा संघातील आपले जे काही आपले बंधू आहेत त्यांनी मुंबईसाठी जे आरक्षणासाठी जे आमच्या आरक्षणाला पुढे गेलेले जे बंधू आहेत त्यांची जी गैरसोय होत आहे, जसेच खायची परिस्थिती, तिथं फडणवीस सरकारनं जी आमच्या पूर्ण मराठा बांधवाची जी कोंडी केली आहे किंवा त्यांना खायला भेटत नाही, त्यांना बाकीच्या जे रोजच्या दैनंदिन सोयी ती भेटणार, त्याच्यामुळे एक निर्णय आम्ही सर्व व्यापारी असो, आमचे मराठी बंधू असो, यांनी सगळ्यांनी एक निर्णय घेऊन असं ठरलं की आपल्या इथून जे काही आपल्याला घडेल ते आपल्याला तिथं त्यांना तात्पर भेटावं, ह्यासाठी शामराव मुळे पाटील यांच्या आडत दुकानी सर्व आंबेजोगाईतील सकल मराठा असो, व्यापारी असो, ह्यांनी सगळ्यांनी जे काही आपल्या परीनं जे काही गोळा करता येईल ते आज इथून दुपारी 4 वाजता निघून पहाटे त्यांना द्यायची सोय केलेली आहे. तर आणखीन कोणाला जर काही द्यायचं असेल तर शामराव मुळे पाटील यांच्या मोंढ्याच्या आडतीवर जेवढ्यात लवकरात लवकर होईल त्यांनी फुल नाही फुलाची पाकी त्यांच्या जेवढं घडेल त्यांनी येथे पोहोच करावे.